नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत शिक्षण क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व श्री संतोष सुतार अंबादासराव, सहशिक्षक, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नागापूर, तालुका परळी वैजनाथ. त्यांनी आपल्या आजपर्यंत 21 वर्षाच्या सेवेची सुरुवात 2003ला केली होती. आजपर्यंत त्यांचे 400च्या वर ऑल महाराष्ट्रातून विद्यार्थी नवोदयला लागले आहेत. त्या विद्यार्थ्यांच्या जीवनात नवीन पहाट त्यांनी निर्माण केली. अशा ग्रेट व्यक्तिमत्वाचे धनी संतोष सुतार सर हे आपल्याबरोबर आहेत. यांचा सुरुवातीला आपण जीवनपट उलगडून पाहू. सर, तुमचं मूळ गाव कोणतं आणि आपलं बालपण कसं गेलं सर?
माझं मूळ गाव उदगीर तालुक्यामध्ये वाढवणा, वाढवणा बुद्रुक म्हणून आहे. त्या ठिकाणी म्हणजे माझं बालपण गेलं समजा. बालपण तिथं थोडा काळ आणि काही काळ म्हणजे बाहेर, म्हणजे माजलगाव, शहागड अशा ठिकाणी गेला. कारण वडील सर्व्हिसला असल्यामुळं आम्हाला असं थोडंसं फिरावं लागायचं. पण सहावीच्या नंतर मात्र जो आहे कालावधी तो सहावी ते 12वी माझ्या मूळ गावामध्ये म्हणजे वाढवण्यातच गेला. आणि बालपण म्हणजे जसे बाकीचे विद्यार्थी असतात अगदी शालेय जीवनात, अगदी तशाच पद्धतीचं आपलं बालपण हे माझं शालेय जीवनातलं गेलं. तसं काही खूप फास्ट होतो अशा पद्धतीचं नव्हतं. एक ॲव्हरेज किंवा मध्यम विद्यार्थी शालेय जीवनात मी होतो.
सर, आपलं जे बालपण गेलं ते विविध गावामध्ये गेलं, जसं शहागड म्हणतात आपण, म्हणजे जसे वडिलांना सर्व्हिस होती तसं. तर आपल्या बालपणीच्या जीवनावर अशा कोणत्या लोकांचा प्रभाव पडला सर?
आता शालेय जीवनात जे शिक्षक होते जे त्यांचाही प्रभाव खूप आहे. आईवडिलांचे संस्कार ते पण आहेत आणि जे काही ज्येष्ठ मंडळी आपल्या आजूबाजूला असतात त्यांच्यातलेही बरेचसे गुण म्हणजे स्वीकारण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आजूबाजूचा परिसर असेल किंवा आणि सर्वात जास्त म्हणलं तर शिक्षकांचा प्रभाव हा माझ्यावरती आहे असं म्हणायला हरकत नाही.
आपलं सर प्राथमिक शिक्षण कुठं झालं सर? आपल्या काही आठवणी प्राथमिक शिक्षणाबद्दलच्या?
आता सहावीपासूनच जर सांगायचं म्हणलं तर मी म्हणजे एका ठिकाणी फिक्स होतो सहावी ते 12वीपर्यंत, ते म्हणजे आमच्या गावातलीच यशवंत महाविद्यालय या ठिकाणी. आणि तिथंच असणारा म्हणजे जो शिक्षकांचा स्टाफ आहे आणि खऱ्या अर्थानं जे चांगले संस्कार मला तिथंच मिळाले असं म्हणायला हरकत नाही. कारण पहिलीला एका ठिकाणी होतो म्हणजे मूळ गावातच, त्याच्यानंतर दुसरी, तिसरी, दुसरीला फक्त शहागडला होतो, तिसरीपासून पाचवीपर्यंत हे माजलगाव, म्हणजे असं फिरता काळ गेला. म्हणजे तिथं जास्त काही जास्त असं आठवणी सांगता येणार नाही. पण सहावी ते 12वी जो काळ होता तो एका ठिकाणी असल्यामुळं तिथं मात्र चांगले संस्कार माझ्यावर झाले असं म्हणता येईल.
सर, शहागडच्या काही आठवणी आठवतात का?
शहागडला आधी मी फक्त मला वाटतं दुसरीला असेल तर तिथं फक्त एक छोटा बाजार वगैरे तिथला, आई कधीतरी बाजारला जायची आणि आम्ही घरी बसलेलो असायचो, लहान भाऊ आणि मी. एवढं थोडंफार आठवतं. अशी शाळा होती, मला वाटतं जिल्हा परिषदची शाळा होती आणि थोडी घरापासून दूर अंतरावरती होती. प्रायव्हेट मला वाटतं एका वास्तूमध्ये ती शाळा होती. इतक्या थोड्याफार आठवणी आहेत शाळेकडच्या. म्हणजे
माजलगावला जे शिक्षण झालं तिथल्या काही?
येस, माजलगावला महात्मा फुले विद्यालयामध्ये होतो. मी तिसरी, चौथी आणि पाचवी या 3 वर्गामध्ये, म्हणजे 3 वर्ष तिथं होतो. त्यावेळेस तिथलेही बालमित्र आजही आणखीन संपर्कात आहेत. सोशल मीडियामुळे पुन्हा एकत्र आलो आणि पुन्हा म्हणजे आमचं गेट टुगेदर वगैरे पण झालं मागं. आहे तिथल्या पण काही थोड्याफार आठवणी आहेत. म्हणजे
सर, माध्यमिक शिक्षणात माणूस घडत असतो, तर माध्यमिक शिक्षण सर आपलं कुठं झालं सर?
हं, हं, हं. वाढवण्यात माझ्या मूळ गावामध्ये मध्येच माझं माध्यमिक शिक्षण झालं. 6वीपासून पूर्ण 12वीपर्यंत आमचं जे कॉलेज आहे तिथंच यशवंत महाविद्यालयामध्ये.
तर माध्यमिक शिक्षण सर्व सुरू असताना सर आपल्याला कोणते आवडते विषय होते आणि ते कोणते गुरुजी शिकवत होते सर, त्यांच्याविषयी काय आठवणी?
येस. माध्यमिक शिक्षणामध्ये मला हिंदी विषयची खास गोडी लागली होती. सर्वोदय सर होते आम्हाला हिंदी शिकवायला. त्यानंतर गणिताचे सुद्धा होते. पठाण सर म्हणून आहेत. त्यांच्यामुळं खरं तर माझ्यावर गणिताचे चांगले संस्कार झाले आणि आत्ताच्या माझ्या विद्यार्थ्यांना मला शिकवताना त्याचा खूप चांगला उपयोग होतो आहे. म्हणजे हां, गणित आणि भाषेमध्ये हिंदी मला विषय आवडायचा.
सर, माध्यमिक शिक्षणाचं जे वय असतं ते अतिशय संवेदनशील असतं आणि ते आपलं म्हणजे व्यक्तिमत्व बहरत असतं त्या काळामध्ये.
घडवत असतं.
तर त्याच्यामध्ये शालेय इमारत, त्याचा परिसर याचा आपल्यावर खूप प्रभाव पडतो सर, त्याविषयी काही?
परिसर आमच्या शाळेचा चांगला होता. इमारत चांगलीच होती, छान होती. मेन परिसराचा म्हणण्यापेक्षा जे शिक्षक होते आमचे खूप तळमळीने शिकवायचे. त्याच्यामुळं खरंच हा जो काळ होता माध्यमिक शिक्षणाचा, तोच खऱ्या अर्थाने जीवनाला कलाटणी देणारा ठरला म्हणायला काही हरकत नाही. कारण त्या काळामध्येच चांगली गोडी लागली शिकण्याची आणि चांगल्या पद्धतीनं अभ्यास करण्याची सुद्धा त्यावेळेस म्हणजे मार्गदर्शन चांगलं मिळालं. चांगला अभ्यास होत गेला. असं आहे.
उच्च माध्यमिक शिक्षण म्हणजे 12वी सायन्स झाल्यानंतर आपण D.Ed कडे कसे वळलात सर?
हां, म्हणजे पहिलं तर कसं होतं माझं, म्हणजे कॉलेज सुरू असताना 11वी 12वी किंवा 10वीपर्यंतचं, त्यावेळेस वाटायचं की आपण इंजिनिअरिंग करावी. म्हणजे एम होतं इंजिनिअरिंग करायचं.
<clears throat> माझा भाऊ, लहान भाऊ संजय आणि मी दोघंही पहिलीपासून एकत्रच होतो शिकायला. 12वीच्या नंतर माझ्या म्हणजे भावाचा आणि माझा थोडासा स्कोअर कमी होता आणि भावाचा स्कोअर चांगला होता. त्याला इंजिनिअरिंगसाठी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार होतं, पण मला शक्यता नव्हतं. आणि 11वीला असतानाच माझे वडील वारले होते. त्यामुळं आमचं जे घर चालायचं त्यावेळेस पेन्शनवरती चालायचं. वडिलाचं जे पेन्शन मिळायचं आईला, त्यावरती सगळ्या गोष्टी चालायच्या. आणि त्याला गव्हर्नमेंटची फी नसल्यामुळं त्याचं काही हे नव्हतं. पण मला जर प्रायव्हेटमध्ये ॲडमिशन घ्यायचं म्हटलं तर थोडा आर्थिक खर्च जास्त होणार होता. म्हणून त्यावेळेस सगळ्यांचाच ओघ होता की डी.एडकडे जावं म्हणजे पटकन नोकरी मिळते. म्हणून मी पण डी.एडकडे वळालो. नाईलाजाने वळालो असेल त्यावेळेस, पण नंतर मात्र आता आता मी शिक्षक झाल्यानंतर वाटतं की खरंच आपण खूप चांगल्या क्षेत्रामध्ये आहोत, चांगलं काम करतोय, समाधान मिळतं आपल्या काम करण्याचं शिक्षक क्षेत्रामध्ये.
सर, तुमच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये आईचं खूप मोठं योगदान दिसतंय सर, तर आईविषयी काही सर?
नक्कीच, नक्कीच. एकदम आता ज्यावेळेस खरं तर वडिलांची गरज गरज असते, अगदी म्हणजे कॉलेज जीवनापासून आणि पुढं, त्याच वेळेस आमच्या वडिलांचं छत्र हरवलं. पण त्याच काळामध्ये मात्र तीच भूमिका आमच्या आईनं घेतली समजा. आणि खंबीरपणे म्हणजे तुम्ही शिका, जे काय असेल ते बघू आपण, किंवा पैशांच्या पैशावर असतील त्या पैशावर आमचं शिक्षण सुरू झालं. म्हणजे संस्कार आईनं चांगले दिलेत. कुठेही आपण समजा डायव्हर्ट कधी होऊ दिलं नाही. ज्या वयामध्ये मुलं थोडंसं बिघडण्याची शक्यता असते त्यावेळेस व्यवस्थित आमच्यावरती कंट्रोल ठेवला. मित्रपरिवार देखील कशा पद्धतीने असावा अशा पद्धतीने आईनं आमचा कंट्रोल ठेवला. आणि त्या गोष्टी कदाचित त्या वयामध्ये वाटतात की बाबा आपल्यावर खूपच बंधन येतात, पण नंतर लक्षात येतं की ते बंधनच आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, खूप चांगले असतात. आईचे संस्कार तर खूप आहेत.
आपले बंधू संजय आहेत.
माझा भाऊ संजय माझ्यापेक्षा तसं 2 वर्षांना लहान आहे, पण आम्ही दोघंही पहिली ते 12वीपर्यंतचे क्लासमेट आहोत. आणि तो लहानपणापासूनच माझ्यापेक्षा थोडा हुशार होता. 12वीमध्ये देखील त्यानं चांगला स्कोअर केला, तो इंजिनिअरिंगला लागला. चांगलं इंजिनिअरिंग गव्हर्नमेंट कॉलेजला इंजिनिअरिंग त्यानं पूर्ण केलं. आणि आता सध्या तो अमेरिकेत आहे सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून. आणि कधीही तो जसा की मोठा भाऊ पाठीशी उभा असतो, अगदी त्या पद्धतीनं तो नेहमी माझ्या पाठीशी उभा असतो. म्हणजे मला जिथं काही कमी पडेल तिथं तो सदैव तत्पर असतो, उभा असतो. म्हणजे खूप चांगला त्याचा सपोर्ट आहे, मला आधार आहे म्हणायला हरकत नाही.
सर, आपले बंधू अमेरिकेत आहेत, त्याचा आम्हाला पण अभिमान वाटते. तर कधी अमेरिकेत गेलात का सर?
<laughs> नाही.
स्वप्नात सुद्धा नाही आणखी.
असं सर. सर, आपण नोकरी करत करत शिक्षण घेतलं सर, तर ते शिक्षण म्हणजे कितीपर्यंत घेतलं, आपण पदवीधर कसे झालात, त्यासाठी आपल्याला किती कष्ट घ्यावे लागले, याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल सर.
नक्कीच. मी 12वी B.Ed वरच सर्व्हिसला लागलो आणि ग्रॅज्युएशन जे केलं ते यशवंतराव चव्हाणचं मुक्त विद्यापीठा अंतर्गत सर्व्हिसला लागल्यानंतर ग्रॅज्युएशन केलं. BA झाल्यानंतर लगेच थोड्या दिवसात लगेच B.Ed ची एंट्रन्स दिली इग्नोची आणि पहिल्या प्रयत्नामध्येच इग्नो B.Ed चे म्हणजे माझा नंबर लागला. B.Ed झाल्यानंतर देखील आणखीन पुढं शिकावं अशी इच्छा, त्यामुळं पुन्हा नंतर M.Ed देखील करून घेतलं. M.Ed चालू असतानाच जो M.Ed चा अभ्यास थोडासा सिरियसली केल्यामुळं M.Ed परीक्षा झाल्या झाल्याच सेटची पण परीक्षा दिली आणि लगेच सेट पण क्लिअर झालं. म्हणजे आजचं माझं क्वालिफिकेशन म्हणलं तर MA Marathi, M.Ed आणि सेट एज्युकेशनमध्ये असं आहे.
सर, या उच्च शिक्षणाचा आपल्या विद्यार्थ्यांना कसा उपयोग होतो सर?
आपण जितकं म्हणजे शिक्षका स्वतःचं ज्ञान वाढवत जातो, नक्की त्याचा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी उपयोग हा होतच जातो. कारण जितकं आपण आधुनिक ज्ञान घेतो, जेवढं नवीन संकल्पना आपल्याकडं साठतात, मग त्यानंतर आपण शिकवत असताना त्याचा विद्यार्थ्यांवर नक्की उपयोग करत असतो.
सर, आपण सुरुवातीला कुठे जॉईन झालात आणि नंतर सध्याच्या ज्या शाळेवर आहात तोपर्यंतचा प्रवास आम्हाला आवडेल सर ऐकायला.
मी सर्वात सुरुवातीला 2003मध्ये, मार्च 2003मध्ये परळी तालुक्यातील गाडीपिंपळगाव केंद्रांतर्गत सेलू ही चौथीपर्यंतची शाळा आहे, त्या ठिकाणी जॉईन झालो आणि 7 वर्ष मी तिथं होतो. मग त्याच काळामध्ये माझं B.Ed झालं आणि B.Ed झाल्यानंतर म्हणजे 7व्या वर्षीच मला पदवीधर वेतन श्रेणी मिळाली. 7 वर्ष झाली की 8व्या वर्षी मला आणि पदवीधर वेतन श्रेणी मिळाल्यामुळं मला ती शाळा सोडून आचार्य टाकळी जी आहे त्याच केंद्रांतर्गत ती शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आचार्य टाकळी या ठिकाणी मी रुजू झालो. 3 वर्ष तिथं सेवा केल्यानंतर तिथून माझी बदली वडगाव दाधारी या ठिकाणी झाली. तिथून एक 5-6 वर्षानं पुन्हा जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नागापूर, आता जी माझी सध्याची शाळा आहे, या ठिकाणी आता मी 2018पासून कार्यरत आहे.
सर, आचार्य टाकळी शाळेचा तुमच्या जीवनावर खूप प्रभाव पडलेला आहे. तिथं जे स्टाफ असेल, विद्यार्थी असतील, त्याविषयी काही सर?
नक्कीच. कारण आता पहिली जी शाळा होती एकदम चौथीपर्यंतची शाळा होती, म्हणजे तिथं मला काही असं जास्त वेगळं करण्यासाठी स्कोप नव्हता. खरंच माझ्या आयुष्याला कलाटणी देणारं म्हणलं तर मी ज्यावेळेस प्राथमिक पदवीधर झालो आणि ज्यावेळेस आचार्य टाकळीला गेलो, तर आता तिथं माझा मोठ्या विद्यार्थ्यांशी संबंध यायला लागला. आणि ज्या काळामध्ये विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची मला म्हणजे मुळात विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेकडे वळावं असं वाटायचं आणि त्यावेळेस मी तिथं गेल्यापासून पहिल्या वर्षीपासूनच सुरुवात केली की स्पर्धा परीक्षांचे क्लासेस घेण्यासाठी. मग थोडासा वेगळा वेळ देऊन देखील तिथं प्रयत्न केले. कधी कधी तर रविवारचं देखील जाऊन तिथं क्लासेस घेतले आणि माझी तळमळ बघून आणि विद्यार्थ्यांमध्ये देखील खूप स्पर्धा परीक्षेबद्दल चांगलं वातावरण तयार झालं. आणि तिथं देखील विद्यार्थी, एक विद्यार्थिनी नवोदय ला पात्र झाली होती आणि एक जो विद्यार्थी आहे तो शिष्यवृत्ती धारक, सातवी शिष्यवृत्ती धारक, त्यावेळेस सातवीला होती, धारक झाला. आज तो बँक मॅनेजर म्हणून आहे परळीमध्ये. त्या काळामध्ये जो स्टाफ होता त्यांनी देखील मला खूप प्रोत्साहित केलं होतं की नाही, तुम्ही घेताना स्पर्धा परीक्षेचे क्लासेस नक्कीच घ्या. विद्यार्थ्यांना देखील सांगितलं की बाबा सर सांगतायत त्या पद्धतीनं क्लासेस करा, अभ्यास करा, ते तुमच्या भल्याचं आहे. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे माझ्या मनामध्ये माझे जे स्पर्धा परीक्षेबद्दल काम करण्याची सुरुवात झाली ती आचार्य टाकळीमध्ये सुरुवात झाली.
तेथील मुख्याध्यापक, सहशिक्षकाच्या काय आठवणी सर?
हो, तिथं दीपक शिंदे सर जे माझे पहिले मुख्याध्यापक होते, त्यांना लक्षात आलं की पहिल्या 1-2 महिन्यामध्ये की सरांची तळमळ आहे की विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये यावेत म्हणून. तर त्यांनी मला त्यासाठी प्रोत्साहन केलं, बाबा तुम्ही बाकीचं कुठलं काम नाही करायचं, तुम्ही हे करताय ना, ठीक आहे, तुम्ही एक्स्ट्रा क्लास घ्या, हे करा. आणि त्यांना मला म्हणजे बाकीचे जे टपाली कामं बऱ्याच जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांवरती असतात त्याच्यातून मला मुक्त केलं आणि पूर्ण मला मोकळीक दिली. आणि हे जे कामं होते मग माझे किंवा शिक्षकांकडे येणारे टपाली कामं, ते माझ्या सगळे सहकारी मित्र RD sir असतील, अरसुडे सर असतील, यांनी वाटून घेतल्यामुळं मी मोकळा झालो फक्त स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन करण्यासाठी. असं झालं.
यानंतर कोणत्या शाळेत गेलतात सर?
त्याच्यानंतर मी वडगाव दादारी या ठिकाणी गेलो. तिथं देखील चांगला स्टाफ होता. फुटके सर माझ्यासोबत होते, राजले सर माझे मुख्याध्यापक होते आणि गावाचा सपोर्ट खूप छान होता तिथं. म्हणजे शिक्षक जर काम करत असतील तर त्या गावाचा सपोर्ट देखील खूप चांगला लागतो. तसं मला तिथं गावातला खूप छान सपोर्ट मिळाला. म्हणजे तिथंसुद्धा काम करण्याचा माझा उत्साह वरचेवर वाढत गेला.
सध्या कोणत्या शाळेवर आहेत सर?
आता मी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नागापूर, परळी तालुक्यातच आहे, या ठिकाणी कार्यरत आहे. तिथं देखील आता स्टाफ खूप मोठा आहे, 10वीपर्यंतचे वर्ग आहेत. तिथं देखील विद्यार्थ्यांसाठी म्हणजे स्पर्धा परीक्षेचे क्लासेस हे घेत असतो. वेगळा वेळ देऊन देखील तिथं मी क्लास घेत असतो.
किती वर्षापासून आहेत नागापूरला?
नागापूरला आता हे माझं 6वं वर्ष आहे सर, 6 वर्ष होत आले मला.
प्रेक्षकांनो, या 6 वर्षाच्या काळामध्ये जो मानवी जीवनातील जो आपण काळा काळ म्हणू तो म्हणजे कोविडचा काळ.
येस.
आणि कोविडच्या काळामध्ये आपण पाहिलं की किती विद्यार्थ्यांना अनंत अशा अडचणी होत्या ग्रामीण भागातल्या, आणि मग त्या आपण त्या कशा सोडवल्या सर? आणि ते विद्यार्थ्यांचे जे विविध क्लासेस बंद पडले होते नवोदयचे असतील, तर त्यासाठी आपलं काय योगदान आहे सर, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल सर.
बरोबर.
आता कोविडचं संकट म्हणजे फक्त वैयक्तिक असं कोणावर एकट्यावर नव्हतं, तर अख्ख्या जगावर आलेलं एकदम संकट होतं. आणि तसं भारतातली किंवा महाराष्ट्रातली परिस्थिती जर पाहिली तर हे संकट असं होतं की ऑनलाईन त्यावेळेस कोणीच तयार नव्हतं. म्हणजे तेवढी आपल्या कुठल्या शिक्षकांची पण क्षमता नव्हती की ऑनलाईन शिकवण्याची. मग त्याच काळामध्ये थोडासा कोविडचे पहिले 1-2 महिने गेल्यानंतर नेमकं काहीतरी केलं पाहिजे, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, या तळमळीनं आम्ही महाराष्ट्रातले काही <clears throat> शिक्षक ज्यांना की तंत्रज्ञानाचं ज्ञान आहे, त्या सर्व शिक्षकांनी मिळून एकत्र येऊन आम्ही टीच ट्यूबर्स नावाचा ग्रुप तयार केला, ज्याच्यामध्ये की जे यूट्यूबच्या माध्यमातून शिक्षक शिकवतात. आता यूट्यूबच्या माध्यमातून शिकवणाऱ्या शिक्षकांची संख्या खूप कमी होती, पण इतर शिक्षकांना त्याचं मार्गदर्शन व्हावं यासाठी आम्ही टीच ट्यूबर्स नावाचा ग्रुप तयार केला, फेसबुकवरती तयार केला आणि व्हॉट्सअप ग्रुप पण तयार केला, ज्याच्यातून आम्ही ज्या ज्या शिक्षकांना यूट्यूबचा व्हिडिओ तयार करण्यासाठी असेल, तांत्रिक ज्या काही छोट्या छोट्या अडचणीत असतील त्या त्यांनी तिथं टाकायच्या आणि आम्ही त्या सोडवायच्या. अशा पद्धतीनं सुरुवात आमची पहिले झाली की शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी. <clears throat> पुन्हा त्यातून आता मुळात आमची तळमळ की विद्यार्थ्यांपर्यंत काहीतरी पोहोचलं पाहिजे, व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. मग आम्ही त्यावेळेस व्हिडिओ तयार करायचो, विद्यार्थ्यांच्या ग्रुपवरती पाठवायचो. तर आमच्या टीच ट्यूबर्स ग्रुपमधूनच आमचे मित्र परगे सर आणि नांदेडचे मित्र गोवर्धन सर आणि मी, आम्ही तिघांनी मिळून असं ठरवलं की आपण कुठल्या तरी एका थीमवरती काम करू. आपल्या तिघांना म्हणजे स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन करायला आवडतं. मग आमच्या परगे सरांनी सांगितलं, म्हणजे मूळ संकल्पना त्यांची की आपण काय करू, राज्यभरातल्या विद्यार्थ्यांना होईल किंवा आपल्या विद्यार्थ्यांना होईल, नवोदयचे आपण मार्गदर्शन करू. मग आम्ही तिघांनी विषय वाटून घेतले आणि सुरुवातीला आम्ही अगदी साध्या पद्धतीने व्हिडिओ शूट करायचो. म्हणजे असं पुस्तक खाली ठेवणं, त्याच्यावरती साधा असा कॅमेरा, त्यावेळेस ट्रायपॉड वगैरे काहीच नव्हते आमच्याकडे, पट्टीच्या माध्यमानं असं कॅमेरा त्याला लावणं आणि खाली शिकवणं, त्या व्हिडिओ शूट करणं आणि त्या डायरेक्ट यूट्यूबला पाठवणं. पण आता त्यावेळेस कुठल्याच क्लासेस नव्हते आणि विद्यार्थ्यांची शिकण्याची तळमळ होती, त्याच्यामुळं अगदी काही काळामध्ये आम्ही राज्यभरामध्ये व्हायरल झालो. म्हणजे खूप राज्यभरातून इतके विद्यार्थी क्लासेसला जॉईन व्हायला लागले की बघता बघता 1-2 महिन्यामध्येच आमचे 40 व्हॉट्सअप ग्रुप तयार झाले त्या काळात. म्हणजे आम्हाला बिलकुल असं वाटलं सुद्धा नव्हतं की एवढं राज्यभर आम्ही पोहोचू म्हणून. आणि पहिल्या वर्ष जे कोविडचं एकदम आपण कशाही पद्धतीनं बाहेर जात नव्हतो, सगळं बंद होतं आणि त्यावेळेस मात्र मात्र आम्ही या क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलो. राज्यभरातले विद्यार्थी आमच्यापर्यंत जुळले गेले. रोजच्या लाईव्ह तासिकेला आमच्या, म्हणजे त्यावेळेस आम्ही शेवटी शेवटी लाईव्ह घेतले, सुरुवातीला रेकॉर्डेड क्लासेस पाठवायचो. पुन्हा नंतर आमचे बी थोडी स्किल वाढत गेली, पुन्हा आम्ही त्याच्यामध्ये लाईव्ह क्लास घेतले.
त्यावेळेस लाईव्ह क्लासला सुद्धा 200-300 विद्यार्थी राज्यभरातून जॉईन असायचे. आणि पहिल्याच वर्षाचं परीक्षण म्हणायला गेलं तर 151 विद्यार्थी पहिल्याच वर्षी, ज्यावेळेस की कुठलेही क्लास नव्हते, फक्त मायव्हिजन नवोदय ॲडमिशन हाच एकमेव क्लास त्यावेळेस ऑनलाईन पद्धतीने चालू होता. त्या म्हणजे 151 विद्यार्थी त्यावेळेस नवोदय पात्र झाले एकदम कोविडच्या. आणि आणखीन एक सांगायला मला आवडेल की त्यावेळेस 12वीची परीक्षा ऑनलाईन झाली, 10वीची परीक्षा ऑनलाईन झाल्या, म्हणजे बऱ्याचशा परीक्षा रद्द झाल्या. पण ऑफलाईन पद्धतीनं कोविड काळ संपल्यानंतर, थोडासा शिथिल झाल्यानंतर ऑफलाईन पद्धतीनं फक्त नवोदयची पहिली परीक्षा झाली, जी की देश पातळीवरती ऑफलाईन पद्धतीने झाली. आणि त्या पहिल्या परीक्षेमध्ये आमचे माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या परिवाराचे 151 विद्यार्थी राज्यभरामध्ये नवोदय पात्र झाले. अगदी त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस आम्ही मीटिंग ठेवली आनंदोत्सव म्हणून, तर त्या मीटिंगमध्ये अक्षरशः राज्यभरातले पालक रडले होते की या काळामध्ये सर आम्हाला वाटत होतं की क्लास कुठंच मिळणार नाही आणि आपल्या मुलांचं नुकसान होणार, पण तुम्ही ऑनलाईन क्लास घेतले म्हणून आमचे विद्यार्थी नवोदयला लागले. त्यावेळेस म्हणजे खूपच आम्हाला समाधान मिळालं त्या गोष्टीचं. आणि मग आम्ही ठरवलं की बाबा ही गोष्ट आपण कायम आता चालू ठेवायची, ही बंद करायची नाही. आणि पालकांचा देखील दरवर्षी आम्हाला आग्रह असतो की सर तुम्ही क्लास बंद करू नका, कारण त्याच्यातून काय होतं की ग्रामीण भागातले जे गरीब घरचे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत आम्हाला क्षमता नाही आमची कुठे शहरात जाऊन क्लासेस करण्याची. तुमच्या क्लासमुळे फक्त आम्हाला मार्गदर्शन मिळते आणि आमची मुलं लागत आहेत, त्यामुळे क्लास बंद करू नका. आणि तेव्हापासून जो आमचा हा मोफत चालणारा उपक्रम चालू आहे तो आणखीनही चालूच आहे. चौथं वर्ष झालं हे आणि चौथ्या वर्षापर्यंत म्हणजे एंडपर्यंत आत्तापर्यंत 400 विद्यार्थी राज्यभरामध्ये नवोदय पात्र झालेले आहेत.
सर, आपण बरेच शिक्षक पाहतो की म्हणजे व्यवसाय म्हणून क्लास घेत असतात, पण तुम्ही ते मोफत क्लास घेतले हे खरोखरच विशेष आहे सर. आणि कोविडचा काळ संपल्यानंतर जी विद्यार्थीची जी उभारी होती किंवा त्यांना जे आपल्याला बनवायचं होतं त्यासाठी खूप आपल्याला मेहनत घ्यावी लागली. तर आज आपण कोणते उपक्रम राबवतात सर सध्या शाळेवर?
सध्या शाळेवरती आता माझे उपक्रम म्हणलं तर मला आवडणारा हाच आहे जो स्पर्धा परीक्षेचा. मला वाटतं की म्हणजे विद्यार्थ्यांनी या स्पर्धेच्या युगात टिकलं पाहिजे. त्यासाठी मी नवोदय असेल, NMMS असेल, शिष्यवृत्ती असेल, 5वी 8वी वर्गातले जे काही हुशार विद्यार्थी आहेत त्यांना हेरून मग त्यांच्यासाठी वेगळं नेहमीच परिश्रम हे घेत असतो. माझा आवडता हा उपक्रम म्हणजे तोच मी शाळेत पण कंटिन्यू करतो.
सर, कोणत्याही यशस्वी पुरुषामागे स्त्री असते असं म्हणतात, तर आपल्या अर्धांगिनीचं योगदान काय सर आपल्या जीवनात?
नक्कीच अर्धांगिनीचं योगदान पण खूप मोलाचं आहे. कारण काय होतं की एखाद्या वेळेस म्हणजे आता हे ऑनलाईन क्लास घेणं असेल किंवा कुठलीही गोष्ट करणं असेल, याच्यासाठी मला जो म्हणजे शाळा सुटल्यानंतरचा माझा जो वेळ मला कुटुंबासाठी वापरायचा असतो, तो वेळ मला ह्या क्लासेससाठी वापरावा लागतो आणि खरं तर त्याच्यातून आर्थिक उत्पन्न काहीच नाही. पण ती समजून घेते या गोष्टी की बाबा आपला पती जो आहे तो समाजासाठी काही ना काहीतरी करतोय आणि त्याच्यामुळं गोरगरिबांच्या लेकरांचं काही ना काहीतरी भलं होतंय. याच्यामुळं ती जो काही म्हणजे मला कुटुंबाला वेळ द्यायचा आहे तो ॲडजस्ट करते. असं तिचा छान सपोर्ट आहे मला.
सर, त्यांचं शिक्षण वगैरे असं जरा.
ती 10वी पास आहे. 10वीपर्यंत शिक्षण झाले तिचं. पण समजूतदार आहे. म्हणजे माझ्या कुठल्याही गोष्टीला म्हणजे तिचा विरोध नसतो, सपोर्ट असतो नेहमी असं आहे.
सर, आपल्याला किती अपत्य आहेत आणि आपला मुलगा आता नीट परीक्षेमध्ये यशस्वी होत आहे, याबद्दल आपले मित्र संजय आरसुडे सर यांनी सुद्धा आपलं अभिनंदन केले, मी पाहिलं.
हं.
तर सर, त्या याविषयी थोडं.
मला एक मुलगा, मोठा मुलगा अथर्व, जो की आत्ताच नुकती 12वीची परीक्षा आणि नीटची परीक्षा दिली आहे. स्कोर चांगल्यापैकी आलेला आहे त्याचा. आणि दुसरी जी मुलगी आहे ती अपूर्वा, ती सध्या 11वीला आहे दयानंद कॉलेजला या ठिकाणी आहे. दोघांचाही अभ्यास छान पद्धतीनं स्वतःच्या मनाने व्यवस्थित, म्हणजे त्यांना सांगावं लागत नाही, तर स्वतः अभ्यास करतात चांगला.
सर, आपल्या काही भावी जीवनाबद्दलच्या काही योजना, काही तुमचे असे स्वप्न असतील, त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल सर.
भावी म्हणजे माझ्याविषयी म्हणता का?
हां, तुमचे काही स्वप्न किंवा तुमच्या भावी जीवनाबद्दलच्या काही योजना, तुम्हाला कधी अमेरिकेत जावं वाटतंय का कसं याविषयी?
हां, हां. तसं म्हणजे बाहेर पर्यटनाचं कुठलं काही हे नाही, स्वप्न नाही म्हणा समजा. पण जर भाऊ असल्यामुळे योग आला तर नक्कीच होईल ते पण. स्वप्न म्हणलं तर आता मुलांविषयीच, मुलांचं व्यवस्थित भविष्य चांगलं घडावं, मुलीचं भविष्य चांगलं घडावं आणि त्याचसोबत आपण ज्या विद्यार्थ्यांसाठी मेहनत घेतोय, शाळेतले विद्यार्थी, ते देखील चांगले चांगले व्हावेत, चांगल्या पदावरती राहावेत आणि म्हणजे त्यांच्या देखील घरांची त्यांनी काळजी करावी. हाच दुसरा काही आता वेगळा स्वतःसाठी स्वप्न नाही.
नमस्कार प्रेक्षकांनो, हे होते आपल्याबरोबर अतिशय मितभाषी आणि शिक्षण क्षेत्रातील ग्रेट व्यक्तिमत्व असे सुतार सर. यांनी विद्यार्थ्यांबद्दल अतिशय असं योगदान दिलेलं आहे आणि त्यांचं जे शिक्षण क्षेत्रातलं जे कार्य आहे ते पाहून आपल्याला निश्चितच या ठिकाणी प्रेरणा मिळणार आहे की असेही व्यक्ती असतात की जगामध्ये की जे मोफत वर्ग घेतात, आपल्या विद्यार्थ्यांना घडवतात, ते विद्यार्थी आपल्या जीवनात कसे स्टँड झाले पाहिजेत याविषयी ते सतत योगदान देत असतात. आणि त्याचप्रमाणे अतिशय सात्विक, सोज्वळ अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आपल्याला त्यांचं आपल्याला अनुभवता आलं, पाहता आलं. सर, असंच आपलं योगदान शिक्षण क्षेत्रात राहावं आणि आपल्याला राष्ट्रपती पुरस्कार सुद्धा मिळावं अशी आमच्या सर्वांतर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा सर. जय हिंद सर.
नमस्कार. जय.